या संविधानाची चौकट मजबूत करण्याचा प्रयत्न केला. संविधानामुळे सर्वसामान्यांना हक्क देण्याचा, सर्वसामान्यांना राजकीय प्रमुख प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला. गरिबी आणि श्रीमंतीची
रद्द करा, रद्द करा. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने मुस्कट
तुम्हाला तुमच्या हक्काचं काही बोलता येणार नाही. जनतेचे न्याय हक्क हे रस्त्यावर उतरून तुम्हाला सांगता येणार नाही. याचे सर्वच अधिकार
सर्व जिल्ह्यातील आघाडीचे घटक पक्षाच्या वतीनं निषेध करण्यासाठी आम्ही धरणे धरले आहे. धरणे धरून आपल्या निवेदन तुमच्या माध्यमातून.
सुरक्षा विधेयक जे मसुदा तयार झालेला आहे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं, त्या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आज महाविकास आघाडीकडून नांदेड जिल्ह्यामध्ये आंदोलन झालेलं आहे आणि कलेक्टर मार्फत मुख्यमंत्र्याला निवेदन सुद्धा दिलेलं आहे की हा कायदा त्वरित रद्द करण्यात यावा आणि ह्या कायद्यामार्फत लोकशाहीचा आवाज दाबण्याचं काम हा कायदा येणाऱ्या काळात करणार आहे. सर्वसामान्य माणसाचा आवाज दाबण्याचं सुद्धा काम हा कायदा करणार आहे. जगाची परिस्थिती पाहता जेव्हा सरकारनं लोकशाही दाबण्यासाठी ऍक्शन घेईल, त्याच्या दुपटी तिपटीनं रिॲक्शन सरकारच्या विरोधात जनतेकडून येईल. त्यासाठी सरकारनं या गोष्टीची गंभीर नोंद घ्यावी. आज जगामध्ये नेपाळमध्ये जशी घटना घडलेली आहे, त्या घटनेत <clears throat> तशी घटना भारतामध्ये सुद्धा घडू शकते. त्यासाठी येणाऱ्या काळात हा कायदा त्वरित रद्द करून लोकशाही सुरक्षित ठेवण्यासाठी आमच्याकडून जास्तीत जास्त पद्धतीनं विरोध करून हा कायदा रद्द करण्याची आम्ही सरकारकडे मागणी करणार आहोत. जय हिंद, जय संविधान.